Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या हस्ते रक्तदान करून कार्यक्रमाचं उद्घाटन. याप्रसंगी 41 रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाणे सिव्हिल रक्तपेढीत केलं रक्तसंकलन. नवीन वर्षाचा संकल्प रक्तदान करून याप्रमाणे प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली शहापुरात शुक्रवार दिनांक 2 जानेवारी रोजी प्रहार कार्यालयाशेजारी असलेल्या चेरपोली ग्रामपंचायत सभागृह, परांजपे नगर, शहापूर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रक्तदान शिबिरात तब्बल 41 रक्तदात्यांनी स्वेच्छेनं रक्तदान केलं. विशेष म्हणजे शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी स्वतः रक्तदान करून या शिबिराचं उद्घाटन केलं. त्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, गटविकास अधिकारी बाबुराव राठोड, वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर, पालघर गट शिक्षण अधिकारी हिराजीत वेखंडे, उपजिल्हा रुग्णालयाचे अधिकारी डॉक्टर राठोड, चरपोली ग्रामपंचायत उपसरपंच सुनील भेरे, ग्रामसेवक महाडसे, भगवान चंदे, उद्योजक विलास गगे, वामन गायकर, दत्ता पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. हे संपूर्ण रक्तसंकलन ठाणे येथील सिव्हिल हॉस्पिटलला देण्यात आलं. मागील वर्षी देखील 2 तारखेला याच ठाणे सिव्हिल हॉस्पिटलला प्रहारच्या वतीनं तब्बल 51 रक्ताच्या पिशव्या देण्यात आल्या होत्या. त्या सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या या उपक्रमाबद्दल नागरिकांकडून कौतुक व्यक्त केलं जाते. या भव्य शिबिराचं नियोजन सर्व प्रहार पदाधिकारी यांनी केलं होतं. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.